मी रामदास गोविंद गोविंदवाड, चेरा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. 10 ते 15 वर्षापासून मी शेती करतो. नंबर आहे 9527357808. मी 15 वर्षापासून शेती करीत असतो. तेव्हापासून बऱ्याच व्हरायटीचे बियाणे पेरले आहे. तर त्या बियाण्याचे मला 8 ते 10 क्विंटलपर्यंत उतार आलेले आहेत. यावर्षी मी 9041 बियाणे पेरलो. त्याच्यात जरा हे चांगलं असल्यामुळे शेंग 3 ते 4 सोल्याची शेंग आहे आणि ते बियाणं चांगलं अतिउत्तम दिसत आहे. यावर्षी मला 15 ते 18 क्विंटलपर्यंत उतार येईल असा अंदाज आहे. आणि याला बियाण्याला कुठलाच रोग नाही, कुठली अळी नाही, कुठल्या व्हायरस आलेला नाही. सगळ्या ह्याच्यापासून अतिउत्तम soybean असल्यामुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता चांगली आहे. म्हणून सगळ्या लोकांनी 9041 बियाणे पेरून उत्पन्नात वाढ करून घ्यावी.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला 9839832931 वर कॉल करा.